ओम साईरामच्या घोषात पालखीचे शिक्रापूर इथं आगमन. श्री साईबाबा पालखीचे दुपारच्या जेवणानंतर भीमा कोरेगाव इथून प्रस्थान झाले. रस्त्यात अनेक ठिकाणी पालखीचं स्वागत करण्यात आले व साई पादुकांच्या दर्शनासाठी एकच झुंबड उडाले. सर्वांना दर्शन देत देत पालखीने सणसवाडीत प्रवेश केला. सणसवाडीत पालखीचा प्रवेश होताच साई भक्त रामभाऊ दरेकर यांनी पालखीतील सर्व साई भक्तांना चहा, बिस्किट व पाण्याच्या बाटल्यांचं वाटप केले. दरेकर यांचा अल्प उपहार स्वीकारून पालखी भैरवनाथ मंदिराकडे निघाली. श्री भैरवनाथ मंदिरात श्री भैरवनाथ व साईबाबांच्या पालखीची भेट झाली. याप्रसंगी पूजा व आरती करण्यात आली. श्री भैरवनाथ मंदिरात साई भक्त हेमंत घरगुडे यांनी पालखीतील सर्व साई भक्तांना चहा, बिस्किट वाटप केले. घरगुडे यांचा चहा घेऊन पालखीचे मुक्कामाकडे प्रस्थान झाले. रस्त्यात पालखी रथाला जोडलेल्या ट्रॅक्टरमध्ये व जनरेटरमध्ये उंदरे पाटील पेट्रोलियम या पेट्रोल पंपाचे मालक उंदरे पाटील यांनी डिझेल दिले. मग पालखीसोबत असलेल्या सर्व साई भक्तांना चहा, बिस्किट दिले. डिझेल भरून व चहा घेऊन पालखीचं मार्गक्रमण सुरू झाले. पुढे मार्गात साई भक्त विनायकदादा फुगे यांनी पालखीचे स्वागत केले व साई भक्तांना बसण्यासाठी सुंदर अशा मंडपाची व्यवस्था केली होती. मंडपात साई भक्त बसल्यानंतर सर्वांना पाणी व चहा बिस्किटांची उत्तम सोय करण्यात आली होती. यावेळी ही व्यवस्था बघून श्री साईबाबा पालखी सोहळा समितीचे कार्याध्यक्ष किरण अरुण कदम यांनी साई भक्त विनायकदादा फुगे यांचा सत्कार साईबाबांची शाल, श्रीफळ व पुष्प देऊन केला. सत्कारानंतर पालखी मुक्कामाकडे मार्गस्थ झाली. सायंकाळी पालखी शिक्रापूर इथं आली. त्यावेळी रांगोळी व फुलांनी आरास करून बँजो वाजवून व फटाके फोडून पालखीचं जंगी स्वागत करण्यात आले. श्री एस भुजबळ ग्लोबल स्कूल शिक्रापूरचे व्यवस्थापक साई भक्त विक्रम चंदनराव भुजबळ, संभाजी मांढरे, आदित्य मांढरे व मांढरे परिवार यांच्याकडे पालखी मुक्कामाला थांबली होती. रात्री या ठिकाणी सर्व साई भक्तांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. भोजनानंतर भजन व कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सकाळी काकड आरती झाल्यानंतर पालखी शिरूरकडे मार्गस्थ झाली.